जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मनसेच्या वतीने वसुंधरा वाचवण्यासंदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली. बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. मात्र सध्या राज्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती असून शासनाने वसुंधरा वाचवण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी मनसेने जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, दया मलपे, संदीप टेंगले, अमित पाटील आणि आदी उपस्थित होते.
मी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यासह सर्वच ठिकाणी असा प्रश्न आहे की झाडे फक्त कागदावरती लावले जातात, प्रत्यक्षात मात्र झाडे नसतात. सहा सहा सात सात कोटी रुपयेचं टेंडर निघतं झाडे जगवण्यासाठी, पण कोणत्याही प्रकारे झाडं लावली जात नाहीत, झाडी जगवली जात नाहीत. तर वास्तविक आज आपण पाहतोय महाराष्ट्रावर दुष्काळाचं भयान संकट उभं राहिलेलं आहे, ते केवळ आणि केवळ ह्यामुळंच. मग जर का आपल्याला जगवायचं झाडं जगवून जर का हा वसुंधरा दिन आज साजरा खऱ्या अर्थानं करायचा असेल तर त्यासाठी जनजागृती झाली पाहिजे, झाडे जगवली पाहिजे आणि खास करून वन अधिकाऱ्यांनी, वन खात्याच्या लोकांनी झाडं नुकती लावू लावण्याचं नाटक न करता ती लावून जगवून दाखवली पाहिजे. तर असं आमचं प्रशासनाला मागणी आहे की जेवढी झाडं लावली त्यापैकी जगली किती ह्याची तपासणी करावी. त्यासाठी आज आम्ही एक पाणी घागर घागर पाणी भरून घागर पाणी घागर व एक झाडाचं प्रतिमात्मक शासनाला दिलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगलीतर्फे.